नमस्कार मंडळी, आज आपण एका ज्वलंत मुद्द्यावर बोलणार आहोत, हिंदी सक्तीचा राजकीय खेळ आणि ठाकरे बंधूंचा जल्लोष मेळावा. पण त्याआधी एक धक्कादायक गोष्ट सांगतो. काल पुण्यामध्ये एकनाथ शिंदेंचं जे भाषण झालं त्यात शेवटला ते काय म्हणाले हे तुम्ही सर्वांनी ऐकलंच असेल. भाषण संपल्यानंतर जय हिंद, जय महाराष्ट्र आणि मग थोडासा पॉज घेऊन ते म्हणाले जय गुजरात. अरे, सत्तेसाठी एवढी चमचेगिरी! महाराष्ट्राचा म नाही पण गुजरातचा गु यांना गोड लागला. ही आहे का बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद? ठीक आहे, तुम्ही भाजपाच्या खाल्लेल्या मिठाला जागले, पण बाळासाहेबांच्या सेनेसोबत जी गद्दारी केलं त्याचं काय? आज महाराष्ट्रामध्येच तुम्ही सत्ता मिळवली, महाराष्ट्रामध्येच तुम्ही मोठे झालात, महाराष्ट्रातील जनतेच्या मतांवरच आज तुम्ही सत्तेमध्ये गेलात आणि आज त्यांच्या मराठीच्या प्रश्नासाठी तुमच्या तोंडातून एक शब्दसुद्धा निघत नाही, यासारखी लाजिरवाणी गोष्ट नाही. असो, ते आपण बघूच, पण आता थेट मुद्द्यावर येऊ. कारण आज 5 जुलै म्हणजे ठाकरे बंधूंचा जल्लोष मेळावा हा महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप आणणार आहे यात शंका नाही. uddhav Thackeray आणि raj thakare एकत्र येण्याची शक्यता पाहून महायुतीच्या नेत्यांचे धाबे दणाणले आहेत. विशेषतः eknath shinde आणि devendra fadanvis यांच्या पोटात गोळा आलाय का? कारण हा मेळावा यशस्वी झाला तर शिंदेंची शिवसेना आणि भाजपाचा खेळ खल्लास होऊ शकतो. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता आहे, नाराजी आहे आणि शिंदे स्वतः कोंडीत सापडलेले आहेत. जर उद्धव आणि raj thakare एकत्र आले तर शिंदेंची पत शिल्लक राहणार नाही. मराठी माणसांच्या हक्काचा मुद्दा आता त्यांच्या गळ्याला लागलाय, कारण त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांशी गद्दारी केली आहे. लक्षात घ्या, गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये शिंदेंनी जे काही केलं ते भाजपाच्या आशीर्वादाने त्यांचा हात डोक्यावर होता म्हणून. शिवसेना फोडायला अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचा पाठिंबा होता. फडणवीसांनी रात्री अपरात्री हुडी घालून शिंदेंना भेटी दिल्या. शिंदे हे भाजपासाठी एक हत्यार होते, बाळासाहेबांच्या शिवसेनेला तोडण्याचं हत्यार. पण आता हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर हे हत्यार अगदी बोथट झालेलं आहे. शिंदेंनी मराठी माणसांच्या हक्कांसाठी एक शब्दही बोलायची हिंमत दाखवली नाही. ही बाळासाहेब ठाकरेंशी गद्दारी नाही का? काल पुण्यात जय गुजरात म्हणणारे शिंदे मराठी माणसांचं नेतृत्व कसं करणार? फडणवीसांनी हिंदी सक्तीचा डाव खेळला. शिंदेंच्या दादा भुसे यांना शालेय शिक्षण मंत्री म्हणून पुढे करून मराठी शाळांवर हिंदी लादण्याचा कट रचला का? मोदी आणि शहांना खुश करायचं होतं, पण मराठी माणसांच्या एकजुटीने हा डाव धुळीला मिळाला. दादा भुसे पत्रकार परिषदेत तत्परतेत होते, कोणताही खुलासा करू शकले नाहीत. शिंदे तर तोंडातून एक शब्दही काढू शकले नाहीत. का? कारण अमित शहा नाराज होतील, मोदी नाराज होतील ही भीती होती. शिंदेंनी मराठी माणसांच्या हक्कांसाठी लढायला हवं होतं, पण ते भाजपाचे गुलाम बनून गप्प बसले. ही गुलामी महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी बघितली. पण आता एक गोष्ट लक्षात घ्या, आता शिंदेंची अवस्था ही अतिशय बिकट आहे. कारण एकीकडे त्यांच्या शिवसेनेतले नेते नाराज आहेत, कारण मराठीच्या मुद्द्यावर शिंदेंनी भूमिका घेतली नाही. आम्ही बाळासाहेबांचा वारसा सांगतो, मग हिंदी सक्तीच्या विरोधात का गप्प, असा प्रश्न त्यांच्या नेत्यांना पडलेला आहे.
दुसरीकडे भाजपा ही नाराज आहे, कारण शिंदेंनी हिंदी सक्तीला जोरदार पाठिंबा दिला नाही. फडणवीसांना वाटलं होतं शिंदे खुलेआम समर्थन करतील, राष्ट्रीय शिक्षण धोरणाला पाठिंबा देतील, पण शिंदे गप्प का? कारण त्यांना मराठी माणसाची भीती वाटते आणि त्याचवेळी भाजपाच्या दबावाखाली ते दबलेत. शिंदेंची ही गुलामी महाराष्ट्राला दिसलेली आहे आणि ह्याच गोष्टी बघून अजित पवारांनी देखील शिंदेंवरती डाव साधला आणि त्यांना खड्ड्यात लोटलं. अजित पवारांनीही शिंदेंना चांगलाच दणका दिला, तोही शेवटच्या टप्प्यात. अजितदादांनी स्पष्ट सांगितलं की हिंदी सक्ती ही योग्य नाहीच, पहिली ते चौथीच्या मुलांवर हिंदी लादणं चुकीचं आहे, पण शिंदे ते गप्पच. आता लोक विचारत आहे की शिंदेंची शिवसेना बाळासाहेबांची कशी? मराठी माणसांच्या हक्कांसाठी लढणारी शिवसेना कुठे गेली? शिंदेंना मराठी माणसांच्या हक्कांसाठी भूमिका घ्यायला हवी होती, पण त्यांनी स्पेशल माघार घेतली. आता महापालिका निवडणुकीत शिंदेंना याचा फटका 100% बसणार हे नक्कीच. जर उद्धव आणि raj thakare जर एकत्र आले तर मुंबईमध्ये 30% जास्त मतं त्यांनाच मिळतील असा अंदाज आहे. MMRDAच्या क्षेत्रात ठाकरे बंधूंचा दबदबा असेल. मराठी माणसांच्या हक्कांचा मुद्दा घेऊन ही निवडणूक लढली तर ठाकरे बंधू आणि विरोधी पक्ष एकजुटीने भाजपाला धूळ चारतील. भाजपाला हे धोक्याचं वाटतंय, त्यामुळे ते आता शिंदेंचा नेमका उपयोग काय याचा पुनर्विचार करताय. जर ठाकरे बंधू एकत्र आले तर शिंदे पूर्णपणे मायनसमध्ये जातील. भाजपाला आता शिंदेंवरचा विश्वास उडाला आहे, कारण शिंदेंनीही हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर त्यांना साथ दिली नाही. आणि देवेंद्र फडणवीसांनी तर सगळी हद्दच केली आहे, कारण ते म्हणाले की मराठीची सक्ती करावी लागली पण मला हिंदीचा अभिमान आहे. अरे, असं निर्लज्ज विधान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याआधी कधी केलंय का? मराठी माणसांच्या हक्कांसाठी लढण्याऐवजी फडणवीस मराठी मतं मिळवण्यासाठी काहीही करू शकतात. जर शिंदे उपयोगी पडले नाहीत तर भाजप शिंदेंना बाजूला काढेल आणि मराठी माणसांवर लक्ष केंद्रित करेल. पण मराठी माणूस आता जागा झालाय आणि फडणवीसांचा हा भंपकपणा मराठी माणूस आता सहन करणार नाही. भाजप आता सगळ्या खेळ्या खेळेल ठाकरे बंधूंना तोडण्यासाठी. मोठमोठ्या ऑफर दिल्या जातील, उद्धव ठाकरेंवर नवे जाळे टाकले जातील, ED आणि CBIची भीती दाखवली जाईल, त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांना दमदाटी केली जाईल, कारण महापालिका निवडणूक भाजपाला कोणत्याही परिस्थितीत जिंकायची आहे. ठाकरे बंधू एकत्र येणं त्यांच्यासाठी धोक्याचं आहे, त्यामुळे ते सगळ्या क्लुप्त्या वापरतील, पण मराठी माणूस आता हे खपवून घेणार नाही. फडणवीसांनी नेहमीप्रमाणे नारायण राणे नावाचं अस्त्र शस्त्र नेहमी पुढे केलं. राणेंनी पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरेंवरती हल्ला चढवला आणि म्हणाले, उद्धव ठाकरेंनी मराठी माणसाचं नुकसान केलं. अहो राणेसाहेब, तुम्हीच शिवसेनेमध्ये मोठे झालात, शिवसेनेचे मुख्यमंत्री होता आणि आता मराठी माणसाचं नुकसान कोणी केलं हे सांगता. तुमची विश्वासार्हता महाराष्ट्रात आणि देशामध्ये अगदी शून्य आहे.
राणेंनी राज ठाकरेंच्या मनात विष पेरण्यासाठी मातोश्रीच्या इस्टेटीचा मुद्दा काढला, पण raj thakare इतके भोळेही नाहीत, हे तुमच्या जाळ्यात अडकणार नाही. राणे साहेब, नैतिकतेचा प्रश्न तुम्हीच विचारता, ज्यांचं आयुष्य अनैतिक कृत्यांमध्ये गेलं ते आता नैतिकतेचा डिंगोरा पिटत आहे. फडणवीसांचा ढोंगीपणा पण तुम्ही बघितलाच असेल, कारण फडणवीसांनी उद्धव आणि राज ठाकरेंवरती टीका केली की त्यांची मुलं मराठी शाळेत का गेली नाहीत. पण फडणवीस साहेब, तुमची मुलगीसुद्धा कॅथेड्रलसारख्या मिशनरी शाळेमध्ये शिकली, मग तुम्हाला हा प्रश्न विचारायचा अधिकार आला कुठून? बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या मुलांना मराठी शाळेत घातलं होतं, पण उद्धव आणि raj thakare यांनी तसं केलं नाही. हा प्रश्न नक्कीच विचारायला हवा, पण हा प्रश्न विचारण्याचा अधिकार फक्त जनतेला आहे, ज्यांची मुलं मराठी शाळेमध्ये शिकली. फडणवीसांचा हा भंपकपणा बंद व्हायला हवा. मराठी माणसांसाठी शिवसेनेने 1966 पासून कोणते प्रश्न घेतले यावर चर्चा होऊ शकते, पण फडणवीसांना मराठी माणसावर बोलण्याचा अधिकार अजिबात नाही. आज मुंबईमध्ये मराठी माणसाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. भाजपाने शिवसेनेमध्ये फूट पाडली, शिंदेंना चारा पाणी देऊन मराठी माणसांमध्ये दुफळी निर्माण केली, पण आता ठाकरे बंधूंची एकजूट महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देऊ शकते. शिवसेना आणि मनसेच्या चुका असतील, पण आज भाजपाच्या मराठी विरोधी महाराष्ट्रद्वेषी धोरणाला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. ठाकरे बंधू आणि विरोधी पक्षांची एकजूट यासाठी महत्त्वाची आहे. शिंदेंचं भवितव्य आता धोक्यात आहे. ते शांत बसतील की उडी मारतील? मराठी माणसाचा गमावलेला विश्वास परत मिळवतील का? याची उत्तरं पुढच्या 4 महिन्यात मिळतीलच. महाराष्ट्राचं राजकारण आता रंगतदार होतंय. महापालिका निवडणूक ही मराठी माणसाच्या हक्कांची लढाई आहे. उद्धव आणि raj thakare एकत्र राहतील का की भाजप त्यांना तोडण्यात यशस्वी होईल, हे सगळं लवकरच कळेल. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, ती म्हणजे मराठी माणसाच्या एकजुटीने फडणवीस तोंडावर पडले आणि शिंदेंना धडा मिळाला. काल पुण्यात जय गुजरात म्हणणारे शिंदे आता मराठी माणसाला काय तोंड दाखवणार? महाराष्ट्राचं राजकारण आता रंगतदार होतंय आणि मराठी माणूस आता जागा झालाय. म्हणूनच मराठी माणसाच्या लढाईमध्ये तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हा, कारण ही मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि marathi bhasha या मुद्द्यावर समाजात चर्चा व्हायला हवी. मराठी माणसांच्या हक्कांसाठी एकजुटीने लढूया. आज इथेच थांबतो, पण ही लढाई थांबणार नाहीत. धन्यवाद आणि मराठी माणसाचा विजय असो. जय महाराष्ट्र.